नमस्कार, आपण पाहत आहात एस बी नाईन मराठी, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. रामानंदनगर या ठिकाणी श्री गोरक्षनाथ महाराज बीज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी रामानंदनगर तसेच आसपास गावांमध्ये सर्व भावी भक्तांनी दर्शनाचा व प्रसादाचा या ठिकाणी लाभ घेण्यात आला. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते महाराज शैलेंद्र हिमगिरे, दिनेश काका जाधव आणि रविभाऊ जाधव, नंदकुमार जाधव, दत्तात्रय जाधव, दत्तात्रय भंडारे, मुकेश जाधव, प्रल्हाद चौगुले सर, जयसिंग कदम व नाथपंथी समाजातील सर्व भाविक भक्त या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. धन्यवाद.